वळूया पुढल्या बातमीकडे. महायुतीमधील 3 नेते आदित्य ठाकरेंच्या पाठीशी आहेत का असा वक्तव्यांमुळे चर्चा होते आणि दिशा सालियान मृत्यू प्रकरणामधल्या आरोपांमधील या वक्तव्यांना चर्चा सध्या रंगली आहे. सालियान कुटुंबियांवर खरंच दबाव होता का ते कोर्ट तपासेल असे मुनगंटीवार म्हणाले. काहीही प्रचारामुळे एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त होतं. आदित्य ठाकरेंचा संबंध नसल्याचा सीआयडीनं रिपोर्टमध्ये म्हटलंय असं संजय गायकवाड म्हणालेले आहेत. दिशा सालियान विषयामध्ये राज्याचे मूळ प्रश्न भरकटता कामा नयेत असं अमोल मिटकरी म्हणतात.
सुरुवातीला अपघाती मृत्यू सांगितला होता आणि आता परत बदल का?
नाही, पण भूमिका बदलताना त्यांनी काही गोष्टी जोडल्या, कोर्टाला त्या बाबतीमध्ये निर्णय द्यायचा आहे. त्यांनी काही गोष्टी अशा जोडल्या की आमच्यावर दबाव होता. आता खरंच दबाव होता का? त्याच्या संदर्भात काही फोनचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे का? CDR आहे का? काही व्हॉट्सअपवर काही चॅटिंग झालं आहे का? हे सर्व गोष्टी कोर्टात दिल्यावर समजेल. आपण कोर्टात एक केस घेतल्यावर त्याच्या एवढ्या काही प्रचार करतो की नंतर मग कोर्टातून काही निकाल आला तरी ज्या व्यक्तीच्या विरोधात केस आहे त्याचं जीवन तर उद्ध्वस्त होईल ना.
सीआयडीने पूर्णपणे तपास केला आणि याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिकल टच नाही किंवा कुठल्याही नेत्याचा याच्यामध्ये संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण कदाचित त्या तपास यंत्रणावर आता सालियांच्या परिवाराला विश्वास नसावा म्हणून ते हायकोर्टामध्ये गेले असेल. पण हायकोर्टात जरी गेले असेल आणि सीआयडीचा रिपोर्ट सीआयडीने पूर्ण चौकशी केली असेल तर हायकोर्टातनं काही वेगळं बाहेर पडलं असं काही वाटत नाही.
आदित्य ठाकरे यांचं नाव सुद्धा त्यामध्ये टाकलेलं गेलेलं आहे.
बघा, आता हे राजकारणात तर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप चालत असतात, पण सीआयडीच्या रिपोर्टनुसार आदित्य किंवा आणखी कोणाचाही त्याच्यामध्ये संबंध नसल्याचा निर्वाळा त्यांनी दिलेला आहे.
सुद्धा याला जास्त हवा देऊ नये. मला असं वाटतं तो न्यायालयीन प्रक्रियेचा एक भाग आहे. आता अधिवेशनाचा कार्यकाळ जेवढा उरलेला आहे त्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी या विषयावर तुम्ही चर्चा केली पाहिजे. दिशा सालियान प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या वडिलांना न्याय मिळो अशी आमची भूमिका आहे. पण आत्ताच्या घडीला विरोधक असतील किंवा सत्ताधारी यांना आमची विनंती आहे की या दिशा सालियान विषयामध्ये महाराष्ट्राचे मूळ प्रश्न परत भरकटता कामा नये.